तर नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेले पिंपरीच्या मेन मार्केटमध्ये आणि तुम्हाला इथे समोर दिसत असेल परी 1 gram jewellery हे शॉप. तर आज आपण ह्या शॉपला व्हिजिट केलेली आहे आणि इथे 1 ग्रॅमचे सर्व असे दागिने मिळून जातात. तर चला पाहूया इथे काय कलेक्शन आहे 1 ग्रॅम दागिन्यांचं.
नमस्कार सर, आपलं नाव आणि शॉपचा पत्ता सांगता का?
आपलं शॉप आहे ते परी 1 gram jewellery. ह्याला झाले 8 वर्ष आणि पत्ता आहे झुलेलाल मंदिरच्या शेजारी, मेन बाजार, पिंपरी.
काय कलेक्शन दाखवणार आहात आज 1 ग्रॅम गोल्ड मध्ये?
कलेक्शन आपल्याकडे सर्वच आहे. रजवाडी आहे, गेरू फिनिश मध्ये आहे, टेम्पल फिनिश ज्याला म्हणतात, गोल्डन आहे, गोल्डन मध्ये काळे मणी पट्टा, मॅट, एवढे.
हे सगळं 1 ग्रॅम गोल्ड मध्ये आहे का?
हो, सर्व 1 gram jewellery.
ओके.
हे जे सर्व वस्तू आहेत जे रिअल गोल्ड मध्ये बनतात, सेम आपण 1 ग्राम मध्ये बनवतो त्याला.
हां,
आणि आपल्या चांगले असे मॅन्युफॅक्चर आहेत आपल्याकडे, कारीगर वगैरे आहेत जे आपल्याला आपली आवडती डिझाईन वगैरे बनवून देतात.
कोणाला बनवायचं असेल तर तुम्ही ते डिझाईन सुद्धा बनवून देता का?
हो, सिमिलर मॅच करून आपण त्यांना देतो तसं. हे आपले पारंपरिक दागिने, पेशवाई दागिने ज्यांना म्हणतात, डमरू मंगलसूत्र,
डमरू मंगळसूत्र.
जे नऊवारी, कांजीवरम साडी, पेशवाई लुक जे करतात, हेवी साडी जे घेतात, यूज करतात त्यांच्यासाठी.
हां हां, पाहू शकता ही पण खूपच सुंदर अशी डिझाईन आहे. हे बघा, याचं पेंडंट सुद्धा खूपच मस्त आहे आणि पॉलिश वगैरे पण खूप छान आहे.
आणि आपलं एक परीच दुकान आहे ज्याच्यात पेंडंट आणि वाटी आपण चेंज करून देतो कस्टमरला त्यांच्या आवडीप्रमाणे.
आणि याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ह्याची साधारण 3000 पासून स्टार्ट होते.
3000 स्टार्टिंग प्राइस आहे. पाहू शकता पॉलिश वगैरे खूप छान आहे, डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहेत. पाहू शकता किती सुंदर असं पेंडंट दिलेलं आहे, वाटी आहे याला आणि खूपच छान आहे.
हे अजून आपलं फाईन कलेक्शन, पूर्ण गोल्डन पट्टा ज्याला म्हणतात.
तुम्ही हे पाहू शकता, हे गोल्डन पट्ट्यामध्ये येतं आणि खूप छान असे डिझाईन आहे, खूप छान छान व्हरायटी आहे.
ह्याची स्टार्टिंग प्राइस जी आहे 2500 पासून स्टार्ट होते. ह्याच्यासोबतच ह्याच्यात काडेमणी पण येतात.
हे रेग्युलर पारंपरिक आपली सर्व डिझाईन्स आहेत त्याच्यात.
पाहू शकता किती मस्त अशी डिझाईन आहे आणि पॉलिश पण खूप छान असं केलेलं आहे, पाहू शकता. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
2500 पासून स्टार्ट होते याच्यात.
2500 पासून स्टार्ट आहे तुम्हाला. पाहू शकता अगदी सोन्यासारखं आहे. 1 ग्रॅम गोल्ड आहे हे, 1 ग्रॅम मध्येच आहे ना?
1 ग्राम, येस.
हे 1 ग्रॅम मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. खूप साऱ्या डिझाईन आहेत, एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा.
पारंपरिक कोल्हापुरी साज, वज्रटीक.
आता हे तुम्ही पाहू शकता टेम्पलमध्ये आहेत हे पेशवाई दागिने आहेत हे तुम्ही पाहू शकता. खूपच छान अशी डिझाईन आहे आणि आपले पारंपरिक दागिने आहेत हे. तुम्हाला कॉम्बो सेट हवा असेल तर तो सुद्धा मिळून जाईल किंवा एक सेट हवा असेल तो सुद्धा मिळून जाईल. पाहू शकता किती छान असं आहे ते. पाहू शकता किती सुंदर असा पारंपरिक कोल्हापुरी साज पाहताय तुम्ही. आणि हा सुद्धा 1 ग्रॅम मध्येच आहे ना?
सर्व 1 ग्राम, टोटल 1 ग्रामचे आहेत. हे आपले पेशवाई दागिने.
खूप छान असं पेंडंट दिसते तुम्हाला आणि यावरती इयरिंग सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि काय प्राइस आहे सराजी?
साधारण ह्याच्यात तुम्ही बघताय जे तर शॉर्टवाला स्टार्ट होतो 2500 3000 पासून, लॉंगवाला 3,500 4000 पासून स्टार्ट होतो.
हा,
सेम ह्याच्यात पण तसंच कोल्हापुरी साज 3000 पासून स्टार्ट होतो आपल्याकडे. आपल्याकडे स्पेशालिटी हे गेरू फिनिशमध्ये आहे.
गेरू फिनिश मध्ये आहे.
हो,
तर हा पॅटर्न तुम्ही पाहू शकता रजवाडी पॅटर्न मध्ये आहे. छान याला कुंदन असे यूज केलेले आहेत, रिअल कुंदन यूज केलेले आहेत. आणि पाहू शकता आपण एक पीस पाहूयात ना.
पूर्ण कॉम्बो सेट आहे.
आणि हा पाहू शकता पूर्ण असा कॉम्बो सेट मिळून जाणार आहे तुम्हाला. इयरिंग्स आहे, मोठा हार आहे आणि छान असा नेकलेस सुद्धा तुम्हाला याबरोबर मिळून जाणार आहे आणि बिंदी सुद्धा आहे. हा एक पीस खूप छान आहे, हा सुद्धा पाहू शकता तुम्ही. आणि हा कॉम्बो सेट कितीला जातो?
हा कॉम्बो सेट साधारण 7000 पासून स्टार्ट होतात.
7000 पासून स्टार्ट आहेत, पाहू शकता. यामध्ये तुम्हाला
रिअल कुंदन यूज केलेले आहेत.
एक हार मिळून जाणार आहे, इयरिंग मिळून जाणार आहे, नेकलेस मिळून जाणार आहे.
चोकरसाठी आपण बघू शकतात रिअल कुंदन.
खूप छान असा चोकर सेट आहे, पाहू शकता. रजवाडी पॅटर्न मध्ये आहे आणि रिअल कुंदन याला यूज केलेले आहेत. खूपच मस्त आहे. आणि काय प्राइस आहे सर याची?
चोकर आपल्याकडे स्टार्ट होतात 5000 पासून.
5000 पासून स्टार्ट आहे, पाहू शकता. हे 1 ग्रॅम ज्वेलरी आहे ही.
हे आपण साऊथ इंडियन जे आहे त्याचं गुट्टू पसालू म्हणतात. ह्याच्यात राईस पर्ल्स, मोती ते टाईपचे यूज केलेले आहे, ज्याचा एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी लुक येतो. आणि खास करून ब्राईड्स जे आपल्याकडे येतात ते ब्राईडचा फर्स्ट इम्प्रेशन याच्यावरतीच पडतो.
खूपच छान असं आहे, पाहू शकता. मस्त असं मोत्याचं काम केलेलं आहे याला. छान. ही साऊथ इंडियन डिझाईन आहे का?
साऊथ इंडियन डिझाईन म्हणतात आता.
इयरिंग सुद्धा पाहू शकता, खूप छान इयरिंग आहे त्याचे. पूर्ण कॉम्बो सेट आहे का हा?
हो, पूर्ण कॉम्बो सेट आहे हा.
आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची 6000 पासून स्टार्ट होते कॉम्बो.
6000 पासून स्टार्ट आहे.
हो, प्लस रिप्लेसमेंट वगैरे तर वॉरंटी वगैरे राहतेच. आणि इन फ्युचर कधी स्टोन, खडे, कधी मोती निघून गेले तर ते लाईफ टाईमसाठी फ्री सर्व्हिस आहे. आपण फ्रीमध्ये ते बसवून देतो कस्टमरला.
ओके. तुम्हाला जर ऑनलाईन हवे असेल तर ऑनलाईन सुविधा सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे.
ते
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन्शन करेन यांचा नंबर, तुम्ही त्या नंबरवर नक्की फोन करा. आणि हे तुम्ही पाहू शकता गोल्डन कलेक्शन मध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे, खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
ह्याला मैसूर पॅटर्न म्हणतात.
1 ग्रॅम गोल्ड मध्येही तुम्हाला मिळून जाणार आहे.
हा प्रॉपर आपला टर्किश पॅटर्न, दुबई हार ज्याला म्हणतात.
इथे टर्किश पॅटर्न सुद्धा तुम्हाला दिसतोय.
पारंपरिक बकुडी हार.
पाहू शकता पारंपरिक बकुडी हार आहे हा. खूप छान व्हरायटी आहे. आणि इथे सुद्धा पाहू शकता तुम्ही पारंपरिक दागिने आहेत त्यांचे. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत, पाहू शकता. काकूंनी सुद्धा घातलेला आहे बघा आपला पारंपरिक दागिना आहे हा, खूपच छान आहे. काकू कसा वाटला तुम्हाला दागिना?
छान वाटतो, ओरिजिनल सारखं वाटतो.
<laughs> Thank you काकू. आणि हे पाहू शकता तुम्ही इथं यांच्याकडे स्टोनचे सुद्धा दागिने आहेत पारंपरिक. खूप छान असे डिझाईन आहे, खूप छान व्हरायटी आहे आणि मोत्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत.
हे स्टोन मध्ये आपण बघणार तो ओरिजिनल अमेरिकन डायमंड्स आहेत, ज्याची शाईन कधीही डल पडत नाही.
अच्छा, आणि पाहू शकता तुम्ही हा ओरिजिनल अमेरिकन डायमंड मध्ये आहे हा.
हे जसं रोज गोल्ड आहे, हे सिल्वर फिनिश आहे,
हा सुद्धा हार पाहू शकता, खूपच छान असा आहे. एक चोकर मिळून जाणार आहे तुम्हाला आणि असा एक लॉंग हार मिळून जाणार आहे.
लॉंग हार आहे.
इयरिंग्स आहे त्यावरती.
डायमंडची शाईन कधीही कमी होत नाही याची, कारण अमेरिकन डायमंड्स आहे.
खूपच छान डिझाईन आहे आणि भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला इथे सर्व व्हरायटी मिळून जाणार आहे.
आपले मोतीचे दागिने आहेत पारंपरिक, चिंचपेटी आहे, तन्मणी आहे.
पाहू शकता मोत्यांमध्ये पण सुद्धा तुम्हाला दागिने मिळून जाणार आहेत. आणि ही व्हरायटी सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपले सगळे पारंपरिक डिझाईन आहेत. पाहू शकता किती सुंदर असं कलेक्शन आहे हे. आता आपण बँगल्स पाहत आहोत. पूर्ण असं सेट तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहेत आणि साईज पण सगळे उपलब्ध होणार आहेत ना.
साईज हो, 2-2 पासून 2-12 पर्यंत आपल्याकडे साईज अवेलेबल आहे, जी पूर्ण मार्केटमध्ये कुणाकडे नाही. हे पारंपरिक आपल्या पाटल्या बँगल्स
हे पाहू शकता पाटल्या. आणि काय प्राइस आहे पाटल्यांची?
साधारण 3000 पासून स्टार्ट होतात त्याच्यात.
साधारण तुम्हाला 3000 पासून स्टार्ट होणार आहेत बँगल्स.
शिंदे साईज तोडे,
आणि हे शिंदे शाही तोडे सुद्धा पाहू शकता. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये मिळणार आहे तुम्हाला हे सगळं. खूपच छान कलेक्शन आहे हे. आणि मोत्यामध्ये हवे असेल तर मोत्यांमध्ये पण उपलब्ध आहेत, पाहू शकता. स्टोन मध्ये पण आहेत, मोत्यामध्ये पण आहेत.
सेमी कल्चर्ड मोती आहेत. 10-10 वर्षपर्यंत मॅडम अजूनपर्यंत कुणाचीही कंप्लेन आली नाही. आपले अशी सेमी कल्चर्ड मोती आहेत आपल्याकडे,
पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे.
सेम ओरिजिनल मोतीसारखे वाटतात आणि कधीही प्रॉब्लेम येत नाही मोतीला.
आणि हे स्टोन मध्ये पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहे.
हा सिल्वर आहे, रोज गोल्ड आहे.
रोज गोल्ड मध्ये पण मिळून जाणार आहे तुम्हाला.
हे तुम्ही बघू शकता आपल्याकडे गोल्डन फिनिश, घेरू फिनिश, रजवाडी फिनिश, पूर्ण ब्रायडल सेटअपसाठी. ब्राईड एकच आवडीमध्ये फायनल करून टाकतात तसे फिनिशिंग आहे आपल्याकडे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता. रजवाडी प्रॉपर ट्रेंडिंग मध्ये एकदम.
हे रजवाडीमध्ये आहे का?
हो, हे रजवाडी
खूपच छान असं कलेक्शन आहे, पाहू शकता.
आपण असा सेट बनवून देतो कस्टमरला, कस्टमाइज करून देतो.
ओके, खूप सुंदर कलेक्शन आहे. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये तुम्हाला हे मिळून जाणार आहे.
जे खरंच खरंच एकदम रिअल गोल्डला टक्कर देतो तसं.
आणि हा हार पाहू शकता किती सुंदर असा हार आहे हा, एकदम लॉंग मध्ये मिळून जाणार आहे. आणि सुंदर असा नेकलेस आहे आणि बिंदी सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. पाहू शकता किती सुंदर असा हार आहे हा. आणि ही डिझाईन पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहे हे. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये तुम्हाला हे मिळून जाणार आहे. तुम्हाला यायचंय परी 1 ग्रॅम गोल्ड ह्या शॉपला भेट द्यायला. आता हे आपण जेंट्सचं कलेक्शन पाहूया. पाहू शकता हे ब्रेसलेट किती सुंदर असे आहेत. तुम्हाला जशा हव्या असतील तसे इथे मिळून जाणार आहे 1 ग्रॅम गोल्ड मध्ये.
एक्स्ट्रा ऑर्डिनरी कलेक्शन आहे आपल्याकडे. ब्रेसलेट मध्ये ब्रेसलेट तुम्ही सांगा त्या टाईपचे ब्रेसलेट आहे आपल्याकडे. चेन म्हणा, चेन त्या टाईपचे आहेत. रिअल गोल्ड जसे डिझाईन बनतात तसे सेम आपण 1 ग्राम मध्ये बनवतो. त्यासोबत पेंडेंट वगैरे बनवतो. पेंडेंट पण आपण बघू शकतात. पूर्ण कस्टमाइज करून देतो आपण कस्टमरला.
काय स्टार्टिंग प्राइस आहे याची?
स्टार्टिंग प्राइस ह्याच्या चेन मध्ये 2500 पासून स्टार्ट होते.
2500 पासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मिळणार आहे. पाहू शकता सुंदर असे डिझाईन आहेत. व्हरायटी सुद्धा भरपूर आहे. एकदा दुकानाला नक्की व्हिजिट करा. आणि 1 ग्रॅम गोल्ड मध्ये आहे.
टोटल आपले 12 ब्रांचेस आहेत. पिंपरीला 3 ब्रांचेस आहेत, पुण्याला 5 आहेत, मुंबई दादरला आहेत 4 ब्रांचेस आपले.
आता आपण रिंगचं कलेक्शन पाहतोय. लेडीज रिंग आहेत या. पाहू शकता किती सुंदर असे डिझाईन आहेत.
हे रोज गोल्ड फिनिशिंग मध्ये आहे, गोल्डन फिनिश आहे आपल्याकडे.
रोज गोल्ड फिनिश आणि गोल्डन फिनिश मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये मिळणार आहेत तुम्हाला या सर्व.
नथचे बॉक्स द्या लवकर. पारंपरिक नथ आहेत आपल्याकडे, पूर्ण फॅन्सी एकदम, तेही सुद्धा आपण बघू शकतात.
आणि इथे नथ सुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा आहेत या.
प्रेस पाहिजे प्रेस भेटणार आपल्याला, तारेची पाहिजे तारेची भेटणार, पूर्ण कलेक्शन आहे.
आणि पाहू शकता किती सुंदर अशी नथ आहे ही. 1 ग्रॅम गोल्ड मध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूप साऱ्या डिझाईन आहेत, खूप सारी व्हरायटी आहे. एकदा आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आता हे कलेक्शन पाहू शकता तुम्ही. जेंट्सची रिंग आहे ही आणि पाहू शकता किती छान छान डिझाईन आहेत. पाहू शकता तुम्ही. हे सुद्धा तुम्हाला 1 ग्रॅम गोल्ड मध्ये मिळून जाणार आहे. आणि ह्यावरती आपल्याला डिस्काउंट पण मिळणार आहे का?
हो, डिस्काउंट ऑफर पण आहे.
डिस्काउंट ऑफर सुद्धा सुरू आहे. पाहू शकता खूप सुंदर अशा डिझाईन आहेत.
पारंपरिक पिढ्याची अंगठी.
खूपच छान आहे, एकदम रिअल वाटते.
फिनिशिंग आपण बघू शकतात, रिअल गोल्ड सारखी फिनिशिंग आहे. आपल्याकडे जे दागिने आहेत ते तुम्ही बघू शकतात. आपल्याकडे बिंदी अवेलेबल आहे, बाजूबंद अवेलेबल आहेत, इयर कप्स आहेत, बिंदी ते पायल पूर्णच रेंज आपल्याकडे आहे. कमरपट्टी आहे आपल्याकडे, पायल आहे. फिनिशिंग बघू शकता तुम्ही, एकदम रिअल गोल्डची फिनिशिंग आपल्याला. बाजूबंदी आपल्याकडे सर्व फिनिशिंग मध्ये आहे, गोल्डन मध्ये आहे.
खूपच छान आहे बघा, पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे.
टेम्पल मॅट मध्ये आहे आपल्याकडे वस्तू.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचं कलेक्शन? व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शॉपला नक्की व्हिजिट करा.